आपल्या लाडक्या कन्येच्या शुभ विवाहासाठी आम्ही घेऊन आलोय खास शुभ मंगल ऑफर, तेही आपल्या मुळीक इलेक्ट्रॉनिक्स मोडनिंब मध्ये. लग्नाचे रुखवत, बस्ता, इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर, स्टील भांडी सर्व काही फक्त आणि फक्त नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. आम्ही तुम्हाला पंचवीस किलोमीटर पर्यंत अगदी घरपोच सेवा देतो. तसेच एक लाखाच्या पुढील बस्ता खरेदीवर मिळवा लकी ड्रॉ कुपन. त्यात लाडक्या जावाई बापूला जोडीने फिरण्यासाठी होंडा गाडी जिंकण्याची सुवर्ण संधी. आजच आपल्या मुळीक इलेक्ट्रॉनिक्स फर्निचरला भेट द्या, खात्री करा आणि मगच खरेदी करा. चोवीस वर्ष अविरत सेवा करत असताना पंचवीसाव्या वर्षाकडे वाटचाल करताना आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या, हीच आमची नम्र विनंती.